गुजरातच्या अहमदाबादमध्ये काल 12 जून रोजी एक भीषण विमान अपघात झाला. या अपघातात 241 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. आता देशातील यंत्रणा या अपघाताची कारणे शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच एक नाव तुम्ही वारंवार ऐकत असाल, ते म्हणजे black box. अहमदाबाद येथे नुकत्याच झालेल्या विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सच्या तपासणीवर सर्वांचेच लक्ष लागले आहे. black box हा विमान वाहतूक उद्योगातील एक क्रांतिकारी शोध आहे, जो अपघात तपासात अतुलनीय योगदान देतो. 1950च्या दशकात ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन यांनी याचा शोध लावला आणि आजही तो विमान सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पण हा black box नेमका काय आहे, तो कसा काम करतो, त्यात कोणती यंत्रे असतात आणि त्यातून कोणती माहिती मिळते, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पुढील काही मिनिटातच जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वप्रथम black box हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काळ्या रंगाचा बॉक्स किंवा डब्बा येतो, परंतु खरे तर हा black box चमकदार केशरी रंगाचा असतो. याचे कारण असे की अपघातानंतर मलब्यात किंवा पाण्यात हा बॉक्स सहज दिसावा. black box हे विमानातील एक इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डिंग डिव्हाइस आहे, जे विमानाच्या उड्डाणादरम्यान सर्व महत्त्वाची माहिती संग्रहित करते. यात दोन मुख्य उपकरणे असतात, फ्लाईट डेटा रेकॉर्डर FDR आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर CVR. ही दोन्ही नावे तुम्ही लक्षात ठेवा, कारण black box समजण्यासाठी ही खूप महत्त्वाची उपकरणे आहेत. ही दोन्ही उपकरणे एकाच युनिटमध्ये किंवा स्वतंत्रपणे विमानाच्या मागील भागात बसवलेली असतात, कारण अपघातात हा भाग तुलनेने कमी नुकसानग्रस्त होतो. black box हा अत्यंत मजबूत आणि टिकाऊ बनवला जातो, जेणेकरून तो आग, पाणी, प्रचंड दाब आणि उच्च तापमान सहन करू शकेल. हा बॉक्स टायटेनियम किंवा स्टील पासून बनवलेला असतो आणि त्याला एका विशेष मजबूत कवचात ठेवले जाते. यात एक under water locator beacon ULB असते, जो अपघातानंतर सिग्नल पाठवतो. जर विमान पाण्यात कोसळले तर हा बीकन 30 ते 90 दिवसांपर्यंत अल्ट्रासाऊंड सिग्नल पाठवतो, ज्यामुळे तपास यंत्रणांना black box शोधणे सोपे होते. हा बॉक्स सतत विमानाची माहिती रेकॉर्ड करत असतो. FDR विमानाच्या तांत्रिक बाबी जसे की गती म्हणजे स्पीड, उंची, दिशा, इंधन पातळी, इंजिनची कार्यक्षमता, ऑटो पायलटची स्थिती आणि कॉकपिटमधील नियंत्रणांचा वापर यासारख्या 80हून अधिक मापदंडांची नोंद ठेवतो. त्यात सुमारे 25 तासांचा डेटा साठवला जाऊ शकतो. तर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्ड म्हणजेच CVR कॉकपिटमधील संभाषणे, वैमानिक आणि एअर ट्रॅफिक कंट्रोल यांच्यातील संवाद, इंजिनचा आवाज, अलार्म आणि इतर असामान्य आवाज रेकॉर्ड करतो. यात फक्त अखेरचे 2 तासांचे रेकॉर्डिंग असते, कारण नवीन डेटा जुन्या डेटावर अधिलिखित होत राहतो. याशिवाय ब्लॅक बॉक्समध्ये मेमरी चिप देखील असते, जी सर्व डेटा साठवते आणि बॅटरी बॅकअप असते, ज्यामुळे अपघातानंतरही तो सिग्नल पाठवू शकतो. ब्लॅक बॉक्समधून मिळणारी माहिती अपघाताच्या कारणांचा शोध घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. यातून काही महत्त्वाच्या गोष्टी समजतात. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तांत्रिक बिघाड. FDR मधून विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड, ऑटो पायलटची समस्या किंवा इंजिनशी संबंधित अडचणी उघड होतात. दुसरे आहे वैमानिकांच्या चुका. CVR मधून पायलट आणि को पायलट यांच्यातील संभाषणातून त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांच्या कृती किंवा एअर ट्रॅफिक कंट्रोलशी झालेल्या चुका समोर येतात. तिसरं असं की बाह्य परिस्थिती. त्यात हवामान, कॉकपिटमधील वातावरण, दाब किंवा असामान्य कंपन म्हणजेच व्हायब्रेशन यांसारख्या बाह्य परिस्थितींची माहिती मिळते. चौथा आहे अपघाताची टाईमलाईन. अपघातापूर्वी विमान कोणत्या परिस्थितीत होते, त्याची गती, उंची आणि दिशा काय होती, याची संपूर्ण टाईमलाईन मिळते. उदाहरणार्थ, जर विमानात इंधन कमी झाले असेल किंवा वैमानिकांना चुकीचे निर्देश मिळाले असतील, तर ही माहिती ब्लॅक बॉक्समधून तपास यंत्रणांना मिळते. ही माहिती प्रयोगशाळेत विशेष सॉफ्टवेअरद्वारे विश्लेषित केली जाते, ज्यामुळे अपघाताचे नेमके कारण समजते. black box हा विमान अपघात तपासाचा मूक साक्षीदार आहे. याच्या मदतीने तपास यंत्रणांना अपघाताची कारणे, मग ती तांत्रिक बिघाड, मानवी चूक, हवामान किंवा इतर काहीही असो, ते समजतात. ही माहिती भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करण्यास मदत करतात. उदाहरणार्थ, अहमदाबाद विमान अपघातात NSGने black box हस्तगत केला आहे आणि यातून अपघाताचे नेमके कारण समोर येईल.